हॅलो फ्रेंड्स, तुमचं स्वागत आहे आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत झणझणीत अशी भरलेली गिलके. जसे आपण भरलेली वांगे किंवा ढोबळी मिरची बनवतो ना, त्याच प्रकारे इथनं आपण शिमला मिरची बनवणार आहोत. तर त्यासाठी इथनं मी इथे एकदम अशी कोवळी गिलकी घेतलेली आहे. तर ती कोवळीच घ्यायची, जास्त जाड नाही घ्यायची. आणि त्याचा मागचा आणि पुढचा देठ आहेत ना तो कट करून घ्यायचे आणि त्याचे आहेत ना छोटे छोटे पार्ट्समध्ये आहेत ना कट करायचे. तुम्ही बघू शकता, तुम्ही तुमच्या आवडीनुसार आहेत ना घेऊ शकता. तर इथे आहेत ना जे आपण उभी लाईन मारायची, जेव्हा आपण वांगे करतो तर त्याचे चार भाग करतो, तर त्या ह्याचं आहेत ना तसं नाही करायचं, डायरेक्टली मधोमध लाईन मारायची, कारण त्यामध्ये आहेत ना आपल्याला मसाला भरायचा आहे. तर सर्व गिलक्यांना आहेत ना असे उभेच काप करून घ्यायचे. भरलेल्या गिलक्याची भाजी आहेत ना न आवडणारे सुद्धा आहेत ना आवडीने खातील अशी आहेत ना ही चमचमीत अशी भाजी आपण आज बनवणार आहोत. तर त्यासाठी मी जे गिलके घेतलेले होते कट करून, तर ते सर्व आहेत ना असे उभेच कापामध्ये करून घेतले आहेत. आणि याच्यामध्ये जो मसाला भरतो आहेत ना तर तो आहेत ना जास्त स्टफ व्हावा यासाठी आहेत ना ते बऱ्यापैकी आहेत ना मध्येपर्यंत आहेत ना कट करून घेतले. तर आता आहेत ना आपण इथं जो गिलक्यासाठी मसाला बनवणार आहोत ना स्टफिंगसाठी, तर आज तो आता आहेत ना तो आपण तयार करून घेऊ. तर त्यासाठी इथनं मी थोडे शेंगदाणे घेतले आणि इथनं लो फ्लेमवर मस्त भाजून घ्यायचे आहेत, कारण खमंग भाजल्याने ना त्याची टेस्ट पण छान लागते. तर तुम्ही बघू शकता इथे आहेत ना माझे इथनं शेंगदाणे भाजून झाले. त्यानंतर थोडे इथनं लसूण टाकला, काळा मसाला, अर्धा चमचा मिरची पावडर आणि थोडी इथनं हळद मी इथे टाकलेली आहे. आणि आपण थोडा कांदा मसालासुद्धा ॲड करू शकतो, तुम्ही तुमच्या आवडीनुसार पण करू शकतात, आणि चवीनुसार मीठ. तर इथे इथनं मी मिक्सरला ग्राइंड करून घेतलं. आणि तुम्ही बघू शकता आता इथनं जे आपण लाईन बनवलेली होती इथनं, तर त्यासाठी इथनं त्याच्यामध्ये तो मसाला भरून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित दाबून भरायचा आहे. आणि घट्ट भरला ना तर तो इथनं असा त्यातून निघत नाही. तर व्यवस्थित इथनं असं भरून घ्यायचा. सगळं वाटण इथनं जेवढं पुरेल ना त्यामध्ये मसाला तेवढा सगळा मी इथे इथनं भरून घेणार आहेत, कारण जेवढा मसाला भरेल तेवढी त्याची टेस्ट पण छान येईल. ही भाजी इथनं बनवायला पण अगदी सोपी आहे. आणि आता पावसाळा चालू आहे, पावसाळ्याच्या सीझनमध्ये इथनं बऱ्यापैकी इथनं मार्केटमध्ये गिलके इथनं भरपूर भेटतात, तर ते इझिली अवेलेबल होऊन जातात. तर तुम्ही बघू शकता, तर माझे इथनं इथे सर्व मी मसाला भरून घेतला. तर आता आपण त्याला इथनं मस्त फ्राय करून घेऊ. तर इथे मी एक कढई घेतली, त्यामध्ये थोडं तेल टाकायचं.
आवडीनुसार आहेत ना तुम्ही कढीपत्ता पण टाकू शकता त्यामध्ये. मी इथे टाकलेले थोडा कढीपत्ता टाकायचा आणि अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा मोहरी टाकायची आणि छान असं आहेत ना व्यवस्थित त्याला आहेत ना तडतडून द्यायचं आहे. आणि त्यानंतर आपण जे भरलेले गिलके आहेत ना तर ते आहेत ना हळूहळू एक एक सोडून द्यायचे त्याच्यामध्ये. तर जेव्हा ही भाजी शिजते ना तर आपण आहेत ना गॅसची फ्लेम आहेत ना कमी राहून द्यायची, कारण आहेत ना जर आपण फुल फ्लेम केली तर ते आहेत ना मग करपण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळे आहेत ना गॅसची फ्लेम कमीच राहून द्यायची आणि व्यवस्थित शिजून द्यायची वाफेवर, कारण गिलके शिजायला आहेत ना जादा टाईम लागत पण नाही, थोडाच टाईम लागतो. आणि इथे जो थोडा उरलेला मसाला होता ना मी तर वरून टाकून दिलेला आहे, कारण तो इथं मस्त वाफेमध्ये छान शिजून जाईल. या भाजीला आहेत ना थोडं तेल आहेत ना जास्त टाकायचं, कारण आहेत ना टेस्ट मस्त येते आणि ते व्यवस्थित फ्राय पण झालं पाहिजे आणि त्यामुळे आहेत ना भाजी शिजण्याला आहे ना टाईम पण नाही लागत. इथे आहेत ना मी 1-2 मिनिट आहेत ना झाकण ठेवलेलं होतं भाजीवर आणि व्यवस्थित एकदा परतून घेते. तुम्ही बघू शकता एका साईडने व्यवस्थित आहेत ना शिजल्यासारखं झालेले आहेत. आणि थोड्या वेळाने म्हणजे अजून आहेत ना 5-1 मिनिट आहेत ना मी अजून शिजून देणार आहेत. आणि तुम्हाला हवं असेल ना तुम्ही थोडं पाणी पण टाकू शकतायत. तर आता तुम्ही बघू शकता मी परत आहे ना झाकण ठेवलं होतं आणि व्यवस्थित आहेत ना 5-1 मिनिट आहेत ना कमी फ्लेमवर मस्त होऊन दिले आहेत. सर्व मसाला वगैरे व्यवस्थित आहेत ना कोटिंग झालेले आहेत मस्त गिलक्यांना. तर बघूनच वाटते की छान झाले आहेत म्हणून. आधी आहेत ना आपण मसाल्यासाठी इथं मीठ टाकलं होतं, तर आता इथनं वरून थोडं इथनं मी मीठ टाकलेलं आहे त्याच्यामध्ये, कारण वरून पण शिजायला मीठ पण लागतं ना. तर व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. आता भाजी आपली तशी रेडीच झालेली आहे. तर इथे आपली इथनं चमचमीत अशी भरलेल्या गिलक्याची भाजी रेडी झालेली आहे. तर तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.